चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all rounder या चॅनलवर आपलं स्वागत आहे. ठीक आहे, थोडा थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, हरकत नाही, काळजी करू नका. ठीक आहे, चला आरोग्य सेवकचं आपलं या अगोदर ग्रामसेवकचं घेतलं होतं. ठीक आहे, चला चला हो, एक दोन लेक्चर आपलं हे तिसरं लेक्चर त्या ठिकाणी आहे. सविस्तर आपण त्या ठिकाणी घेणार संपूर्ण तुमचे तांत्रिक त्या ठिकाणी प्रश्न आहेत. ओके, आरोग्याचं सुद्धा झालंय, हे आपलं तिसरं त्या ठिकाणी ग्रामसेवकचं लेक्चर आहे. चला तर लगेच आपण लेक्चरला सुरुवात करूया. सुरुवात करण्यावर चॅनल नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. एका सेकंदात थोडं थांबा, लगेच आपण लेक्चरला सुरुवात करणार आहोत. ओके, थोडा लाईटचा इश्यू आहे, होईल क्लिअर. ठीक आहे, चल काही सेकंद थांबा, लगेच. हा पहिला जो तुम्हाला क्वेश्चन दिसतो त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ओके, चलो चला चला, गुड आफ्टरनून सर्वांना. हाय, लेक्चर लेक्चर लगेच लगेच लगेच. ओके, लेक्चर आहे, काळजी करू नका. संपूर्ण तांत्रिक घटक घेतलेला आहे ग्रामसेवकचा. ओके, चलो फक्त एक सेकंद शेअर आणि सर्वजण तुमच्या मित्रांना शेअर करा त्या ठिकाणी, नक्की सर्वजण शेअर करा. बघा क्वेश्चन काय त्या ठिकाणी, भारताच्या पश्चिम भागात कोणती आदिवासी जमात त्या ठिकाणी आढळते, असा त्या ठिकाणी क्वेश्चन तुम्हाला. हा, पश्चिम भागात लगेच याचं उत्तर साधारण कोणाला चुकलं नसेल बहुतेक, तर त्या ठिकाणी याचं उत्तर मित्रांनो वारली. वारली ही जमात आहे, ही भारताच्या पश्चिम भागामध्ये आहे. ठीक आहे, आता गारोचा विचार केला तर गारो ही तुमची मेघालयमध्ये आहे. कुठे गारो? मेघालयमध्ये गारो आहे. आणि तोडा, तोडा तुम्हाला अनेक वेळा त्या ठिकाणी प्रश्न विचारलाय, आंध्र प्रदेश मध्ये ही तोडा जमात आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, वारली विचारलं तर भारताच्या पश्चिम भागात कुठली आदिवासी जमात आहे त्या ठिकाणी वारली ही आदिवासी जमात भारताच्या पश्चिम भागामध्ये. याची PDF तुम्हाला आपल्या महा न्यू अपडेट नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्यावर मिळून जाईल. ओके, महाराष्ट्रातली पहिली जिल्हा परिषद कुठली, हा त्या ठिकाणी प्रश्न आहे. कुठली महाराष्ट्रातली पहिली जिल्हा परिषद कोणती आहे? चला ओके, अगदी बरोबर आहे. ओके, अगोदर एक नंबरचं बी होतं. ओके, चला तर या ठिकाणी बघा, ठाणे ही महाराष्ट्रातली पहिली जिल्हा परिषद आहे, 1 मे 1962. ठीक आहे, पहिली जिल्हा परिषद कुठली आहे तर ठाणे आहे त्या ठिकाणी. चला एक सेकंद, हा एक सेकंद थोडस, हा चला दिसतंय, ओके क्लिअर आहे, आवाज येतो, एकदा चेक करतोय, एक सेकंद.
एक सेकंद, एक सेकंद. चला, महाराष्ट्रात किती कटक मंडळ आहेत हा प्रश्न तुम्हाला अनेक वेळा विचारलाय आणि असे प्रश्न विचारतात. आता महाराष्ट्रात नाही विचारलं तर भारतात विचारलं तुम्हाला महाराष्ट्रात सुद्धा माहिती असावीत आणि भारतामध्ये एकूण किती कटक मंडळ हे सुद्धा माहिती असावं. ठीक आहे, चल, तर महाराष्ट्रामध्ये एकूण 7 कटक मंडळ आहे. किती आहे टोटल? 7 कटक मंडळ महाराष्ट्रात आहे. जर भारतात तुम्हाला विचारले तर मित्रांनो एकूण 62 भारतामध्ये कटक मंडळ आहे. भारतात किती आहे त्या ठिकाणी? 62 कटक मंडळ आहे. चला, कमेंटमध्ये सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला चला, अगदी बरोबर आहे. 2 नंबर 7 7 7 ए. चला, आणि भारतामध्ये एकूण 62 आहे. 4 नंबरचं उत्तर आहे हे भारतामध्ये टोटल 62 कटक मंडळ आहेत आणि महाराष्ट्रामध्ये टोटल 7 कटक मंडळ आहे. पर्याय क्रमांक 2 तुमचं त्या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, दिगंबर आणि श्वेतांबर हे कुठल्या धर्मातील पंथ आहे? बघा, यावर प्रश्न तुमचा IBPS विचारतात, लक्षात ठेवा. आणि IBPS काय करतात, केंद्रातले जे काय SSC board असेल इतर एक्झाम घेताना त्याचे झालेले क्वेश्चन मराठीमध्ये ट्रान्सलेट करतात, लक्षात असू द्या. दिगंबर आणि श्वेतांबर कुठल्या धर्मातले आहे? ते बौद्ध धर्मातले, तर जैन धर्मातले हे दोन त्या ठिकाणी पंथ आहे. कुठला? जैन धर्म, अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न, एक सेकंड, हा चला, महात्मा गांधींनी वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही म्हणून, कुठलं वैयक्तिक सत्याग्रह? बघा या ठिकाणी, ठीक, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही म्हणून खालील कोणाची निवड केली होती? आता हा सर्वांना येणार असा प्रश्न असेल, तर मित्रांनो त्याचं नाव विनोबा भावे. काय? विनोबा भावे. वैयक्तिक सत्याग्रहाचा 1940चा त्या ठिकाणी वैयक्तिक सत्याग्रह आहे विनोबा भावे. विनायक नरहर भावे त्यांचं संपूर्ण नाव आहे, लक्षात असू द्या. नाव जर विचारलं तरी पण, कारण विचार IBPS शेवटी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कसेही प्रश्न विचारू शकते, अगदी बरोबर आहे. भारत सेवक समाजाची स्थापना नामदार गोखले यांनी कोणत्या साली केली? कुठला? भारत सेवक समाज, वर जो दिला तुम्हाला भारत सेवक समाज, या भारत सेवक समाज स्थापना मित्रांनो 1905 ची, कधीचे? 1905 ची स्थापना आहे. ओके, थोडस हा थोडस या ठिकाणी पीपीटी थोडा प्रॉब्लेम, हरकत नाही, काय हरकत नाही. 1905 गोपाळकृष्ण गोखले, संपूर्ण नाव जर विचारलं त्यांचं तर त्या ठिकाणी नाव काय? गोपाळ कृष्ण गोखले हे त्यांचं त्या ठिकाणी नाव आहे. तर असे सुद्धा क्वेश्चन सिंपल विचारू शकतात. समुदाय विकास कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला? समुदाय विकास कार्यक्रम NDC ज्याला आपण म्हणतो, काय म्हणतात? NDC 1952 चा आहे. समुदाय विकास कार्यक्रम 1952 चा आहे. ठीक आहे, 1953 ला एक समिती नेमली आणि त्याच्यानंतर याचाच एक हा जो NDC आहे समुदाय विकास कार्यक्रम, याची त्या ठिकाणी मूल्यमापन करण्यासाठी 1957 ला हे दिसते, 1957 ला बलवंतराव मेहता नावाची समिती स्थापन केली. 1957 दिसते का? बलवंतराव मेहता.
हा सुद्धा प्रश्न विचारला की बलवंतराव मेहता समिती किती 1957 जे लक्षात असू द्या. चलो चलो चलो, अगदी बरोबर, 1905 होतं, बरोबर आहे. पुढचं 1975 ते 1985 हे जे दशक आहे काय म्हणून त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे? कधीच? 1975 ते 1985, 10 वर्षाचे जे दशक आहे हे काय म्हणून जाहीर केलं? महिला दशक, बालक दशक. तर मित्रांनो 1926 ला अखिल भारतीय महिला परिषद स्थापना केली आणि पहिलं महिला दशक म्हणून त्या ठिकाणी 1975 पासून सुरुवात केलेली होती. ओके, चला ठीक आहे, ठीक आहे. हायकोर्टचा रिझल्ट लागेल रे तुमचा. हायकोर्टवर सध्या स्टे दिलेला आहे, ठीक आहे. त्यांचा निर्णय अजून त्या ठिकाणी उच्च न्यायालयाने काही दिलं नाहीये. हायकोर्टचा तुमचा निर्णय असेल एक 4 जूनच्या नंतर असेल बघा, 4-5 जून नंतर तुमचा निर्णय असण्याचे चान्सेस आहे. तुमचाच नाही तर महाराष्ट्रातील सर्व त्या ठिकाणी निर्णय असण्याचे चान्सेस आहेत. ओके, चला, चुकीची जोडी कुठली त्या ठिकाणी ओळखायची तुम्हाला. बघा आता खाशीवर आपण प्रश्न घेतला होता, जोडी ओळखा कुठला आहे? जारवा ही दक्षिण भारतातली, बरोबर आहे. गोंड मध्य भारतातली आहे आणि वारली पश्चिम भारतातली. वारली प्रश्न झालाय. तर खाशी जी आहे तर मित्रांनो ही पूर्वांचलची आहे का? तर नाही, हा त्या ठिकाणी तुमचा चुकीचा आहे. पूर्वांचलची खाशी त्या ठिकाणी नाही. तर खाशी कुठली मित्रांनो? मेघालयचे. मेघालयचे पठार आहे बघा, या मेघालय पठारामध्ये खाशी आहे. मग या मेघालय पठारामध्ये काय काय आहे, कुठली खाशी आहे का? तर मेघालय पठार खासी, जैंतिया, गारो ह्या मेघालय पठारामध्ये आहे. याच्यावर तुम्हाला विचारलं गारो कुठे आहे? गारो, खाशी आणि जैंतिया या ज्या आहेत आदिवासी, तर हे मेघालय पठारामध्ये लक्षात येतात, तर पूर्वांचलमध्ये नाही. तर त्याचं चुकीचं उत्तर आहे खासी पूर्वांचल. आणि यात गारो, खासी, जैंतिया काही जरी विचारलं तर मेघालय पठार लक्षात असू द्या. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न काय, पंचायत राज व्यवस्थेचे सर्वप्रथम स्वीकार करणारं राज्य कुठलं आहे? पंचायत राज व्यवस्था सर्वप्रथम स्वीकार करणारं राज्य महाराष्ट्र, राजस्थान, आंध्र प्रदेश की मध्य प्रदेश? तर मित्रांनो 2 ऑक्टोबर 1959 ला राजस्थान मधील नागौर या ठिकाणी, राजस्थान मध्ये नागौर, लक्षात ठेवा की विचारतील नागौर. तर राजस्थान पहिला आहे, तर महाराष्ट्र कितव्या नंबरचा पंचायत राज स्वीकारणार? तर मित्रांनो महाराष्ट्र हे 9व्या नंबरचा आहे पंचायत राज स्वीकारणार. महत्वाचं कितव्या नंबरचा आहे? 9व्या नंबरचा आहे. ओके, चला ठीक आहे. आवाज येत नाही का? एकदा क्लिअर करतो, एक सेकंद. ओके, आवाज आहे, क्लिअर आहे. ठीक आहे, चलो चलो पुढचं. भारतीय राज्यघटनेच्या 11व्या परिशिष्टात पंचायतीचे कामाचे किती विषय नमूद केलेले आहे? 11वं परिशिष्ट, 73व्या घटना, 73वी आणि 74वी, 74वी 12वं आणि त्या ठिकाणी 73वी 11वं परिशिष्ट. ओके, तर या 11व्या परिशिष्टात पंचायतीच्या कामाचे किती विषय नमूद केले आहेत? तर मित्रांनो 29 विषय. किती विषय? 29 विषय नमूद केलेले आहेत. पर्याय क्रमांक 2 तुमचं त्या ठिकाणी उत्तर आहे. ओके, चला.
ओके ओके ठीक आहे, चलो. त्यानंतर रामकृष्ण मिशनची स्थापना, रामकृष्ण मिशन आहे याची स्थापना कोणी केलेली आहे? आता प्रश्न इथे फिरवतील तुम्हाला, कसा प्रश्न विचारतील बघा. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली हा प्रश्न आपण केला, ते विचारतील कधी झाली हा सुद्धा प्रश्न विचारू शकतात. तर मग कधी सुद्धा तुम्हाला माहित असलं पाहिजे. तर 1897 मध्ये त्या ठिकाणी रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. कोणी केलेली? स्वामी विवेकानंद यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणते जीवाणू प्रदूषित पाणी, आता एक कृषी रिलेटेड क्वेश्चन तुमचे सुरू झालेले आहे. मिक्स आपण संपूर्ण तुमचा तांत्रिक घटक त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आरोग्याची जर तुमची एक्झाम असेल मित्रांनो तर आरोग्याचे सुद्धा त्या ठिकाणी आपण लेक्चर सुरू केले, संपूर्ण चॅप्टर वाईज MCQ type त्या ठिकाणी आहे, फक्त MCQ आणि त्याचा त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, चल, कोणते जीवाणू हे प्रदूषित पाणी आणि जमीन यामधील हायड्रोकार्बन आणि तेलासारखे प्रदूषक जे आहेत ते वेगळे करण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरतात. तर कुठले मग त्या ठिकाणी, तर मित्रांनो सुडोमोनास सेलेनियम, तर मित्रांनो याचं नाव आहे सुडोमोनास. काय नाव? सुडोमोनास. हे काय करतात, जीवाणू प्रदूषित जे पाणी आहे, जमीन यातलं जे हायड्रोकार्बन आणि तेलासारखे जे प्रदूषित भाग आहेत ते वेगळे करण्याचं काम करतात. पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे. ओके, चला त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, भारतातील जनुकीय दृष्ट्या उन्नत मोहरीची एक जात, बघा जनुकीय दृष्ट्या उन्नत मोहरीची एक जात कोणती जी खनिज मोठ्या प्रमाणामध्ये शोषून घेते? मग लोह आहे, आर्सेनिक आहे, सेलेनियम आहे, की त्या ठिकाणी युरेनियम आहे. इथे तुम्हाला 5 पर्याय असतील, आपण तिथे तुम्हाला 4च पर्याय दिलेले आहेत, लक्षात असू द्या. ठीक आहे, पेपरमध्ये तुम्हाला 5 असतील, जशी आपली पीपीटी असेल त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी पर्याय घेणार आहोत. अगदी बरोबर आहे. चला 3 नंबर नाही त्याचं उत्तर मित्रांनो आर्सेनिक. काय आर्सेनिक हे त्या ठिकाणी काय करताय, मोहरीची एक जात आहे, जे महत्वाचं खनिज आहे त्या प्रमाणात ते शोषून घेतं. ओके, त्यानंतर या ठिकाणी सूर्यफूल हे पीक जमिनीतील टिंबटिंब शोषून घेते. आता सूर्यफूल हे जमिनीतील त्या ठिकाणी काय शोषून घेते, सूर्यफूल तुम्ही पाहिलं असेल, अशा प्रकारे सूर्यफूल त्या ठिकाणी असतं. ठीक आहे, आता हे सूर्यफूल तुमचं युरेनियम सुद्धा त्या ठिकाणी काय करतंय, शोषून घेतंय. ठीक आहे, आणि आर्सेनिक सुद्धा त्या ठिकाणी सूर्यफूल काय करते, शोषून घेते. म्हणजे या ठिकाणी तुमचं आर्सेनिक आणि युरेनियम दोन्ही उत्तर पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 तुमचं उत्तर आहे. हे आणि ते दोन्ही त्या ठिकाणी महत्वाचं आहे. ओके, चलो ठीक आहे, ठीक आहे, थोडा इलेक्ट्रिसिटीचा विषय आहे, हरकत नाही. ओके, चलो त्यानंतर 73व्या घटना दुरुस्तीने कायद्याने कोणत्या भागाचा समावेश राज्यघटने, आता सांगितलं तुम्हाला 73वी जी घटना दुरुस्ती आहे यांनी 9 हा जो भाग आहे, 9वा भाग त्या ठिकाणी भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट केला. ठीक आहे, हा आणि 94 9वी. तर या ठिकाणी परिशिष्ट कितवं, तर या 73 11वं परिशिष्ट आणि 74 12वं परिशिष्ट, तर 9 हा भाग लक्षात असू द्या. आणि विषय किती आहे, 29 विषय दिले होते, 29 विषय.
भारत सरकारने कुटुंब नियोजन कार्यक्रम कधी डबल झालं वाटतं बहुतेक आपलं, नाही झालं का? कुटुंब नियोजन कार्यक्रम केव्हा त्या ठिकाणी सुरू करण्यात आला तर घेतलंय 1952 ला त्या ठिकाणी. आणि भारतामध्ये पहिल्यांदाच, भारतात निर्णय घेतलेला पहिल्यांदाच निर्णय असा घेतला त्या ठिकाणी की कुटुंब नियोजन कार्यक्रम कधी 1952 झाला. त्याच्यानंतर 1965, 1952. पर्याय क्रमांक 1 त्याचं अगदी बरोबर आहे, अगदी करेक्ट करेक्ट करेक्ट, 1 नंबर त्याचं उत्तर आहे, अगदी बरोबर. 73 ने 11वा परिशिष्ट, 74 12वा परिशिष्ट, अगदी बरोबर आहे, करेक्ट. ठीक आहे. खालीपैकी कोणत्या प्रतिकारक जीवाणूचा, बघा कोणता प्रतिकारक जीवाणू ज्याचा अणु कचऱ्यातील किरणोत्सार शोषून घेण्यासाठी त्याचा वापर मोठ्या प्रमाणात करतात, तर कोण आहे त्या ठिकाणी? सुडोमोनास टेरिसविटा 1 आणि 2. तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे त्या ठिकाणी काय? डिनोकोकस रेडिओरस. आता हे नाव तुम्हाला त्या ठिकाणी 1-2 वेळेस तुम्ही लक्षात ठेवा किंवा 1-2 वेळेस वाचा, तुमच्या लगेच त्या ठिकाणी लक्षात राहून जाईल. पर्याय क्रमांक 1 करेक्ट उत्तर आहे, 1 आणि 2 नाही त्याचं. ओके, चला त्याच्यानंतर या ठिकाणी बघा देशाचे हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला त्या ठिकाणी ओळखलं जातं? काय? हरित क्रांतीचे जनक कोण आहे? हरित क्रांतीचे पण कोणते? देशाचे. जर जगाच्या हरित क्रांती जनक जर मग त्या ठिकाणी म्हटलं तर मग त्या ठिकाणी नॉर्मन बोरला कोणाचा आहे? हे जगाचे हरित क्रांती जी आहे या जगाच्या हरित क्रांती जनक. भारताचे जर म्हटलंय तर डॉक्टर MS Swaminathan Bharat. आणि त्या ठिकाणी धवल क्रांतीचे जनक जर म्हटलं जगातलं तर वर्गीस कुरियन हे काय? धवल क्रांतीचे जनक. धवल क्रांती म्हणजे जी दुधाची क्रांती आहे त्याचे जनक वर्गीस कुरियन. नॉर्मन बोरलाग जगाची क्रांती आणि भारताचं डॉक्टर MS Swaminathan. एवढं लक्षात असू द्या, यावर प्रश्न तुम्हाला नक्की विचारला जातो. त्याच्यानंतर राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था त्या ठिकाणी कुठं आहे? राष्ट्रीय पेशी संशोधन सेल, पेशी अर्थात सेल कोणत्या ठिकाणी आहे? चला त्याचं उत्तर द्या मला त्या ठिकाणी. ओके, चला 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 घेतोय मी तुमचं. कोलकाता, पुणे, चेन्नई की मुंबई त्या ठिकाणी आहे. हा नवा भाग झाला आपला, 152 झालाय. ओके, हा राष्ट्रीय सेल कुठे त्या ठिकाणी? मित्रांनो पुणे या ठिकाणी. कुठे आहे? पुणे. चला त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय कृषी संशोधन संस्थेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय कृषी संशोधन संस्थेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 3 तुमचं त्या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे, नवी दिल्ली. ओके, चला त्याच्यानंतर राज्यात कोणत्या जिल्ह्यात राष्ट्रीय डाळिंब संशोधन संस्था आहे? आणि हे प्रश्न तुम्हाला 100% शुअर येणार आहेत, लक्षात असू द्या. ठीक आहे, जे मी घेणार आहे अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन त्या ठिकाणी आपण घेतलेले आहे. राष्ट्रीय डाळिंब संशोधन संस्था कुठे आहे? राज्यामध्ये म्हटलंय राज्य आहे तर त्या ठिकाणी सोलापूरमध्ये आहे. कुठे आहे? सोलापूरमध्ये आहे, लक्षात असू द्या. चला ओके, काय म्हणतोय नाईक?
महाराष्ट्र वस्त्र बघा सचिन जाधव, आता टेटचा जो सेकंड फेज असणार आहे त्याला वेळ लागण्याचे चान्सेस बघा, आचारसंहितेमुळे चान्सेस आहेत त्या ठिकाणी. ओके, भारत सरकारने केव्हा राष्ट्रीय जैव तंत्रज्ञान मंडळाची स्थापना केली? राष्ट्रीय जैव तंत्रज्ञान मंडळ भारत सरकारने त्या ठिकाणी केव्हा स्थापना केलेली आहे? 86, 75, 82 की 2006? तर राष्ट्रीय जैव तंत्रज्ञान मंडळाची स्थापना मित्रांनो 1982 आहे. आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा, इथं चुकलं तर हरकत नाही, एक्झाम मध्ये नक्की त्यांनी उत्तर इथं चुकलं एक्झाम मध्ये त्याचं उत्तर चुकणं अगदी बरोबर आहे प्रियंका. चला त्याचं 1982 करेक्ट उत्तर आहे त्या ठिकाणी आहे. त्यानंतर केंद्र सरकारने नीलक्रांती मिशन केव्हा सुरू केली? बघा केंद्र सरकारने नीलक्रांती मिशन, तर मित्रांनो सातवी जी योजना आहे आपल्या ज्या पंचवार्षिक योजना, या सातव्या पंचवार्षिक योजना याची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. किती योजना आपली? सातवी पंचवार्षिक योजना नीलक्रांती. आणि कधीची आहे ती मित्रांनो? तर 2016ची, लक्षात असू द्या. पर्याय क्रमांक 3 त्याचं करेक्ट उत्तर अगदी बरोबर आहे. करेक्ट उत्तर पर्याय क्रमांक 3 तुमचं त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर खालीलपैकी आपत्तीचे प्रकार कोणते आहे? आपत्ती भूभौतिक आपत्ती आहेच, जैविक आपत्ती सुद्धा आहे, मानवनिर्मित आपत्ती सुद्धा आहे त्या ठिकाणी. वरीलपैकी सर्व त्याचं उत्तर आहे, त्या सर्व आपत्तीचे प्रकार आहे. त्यानंतर जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापनासाठी, आता जिल्हास्तरीय याच्यावरून तुम्हाला त्याचं उत्तर कळालं असेल बघा, जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापनासाठी आपत्ती निवारण योजनाच्या परिपूर्णसाठी जबाबदार व्यक्ती कोण आहे? जिल्ह्यासाठी कोण असं जबाबदार व्यक्ती? संपूर्ण नियंत्रण, कंट्रोल आणि संपूर्ण जबाबदारी घेणारा व्यक्ती जिल्ह्यात असतो जिल्हाधिकारी. कोण असतो? जिल्हाधिकारी. म्हणजे पर्याय क्रमांक तुमचं 3 आहे त्या ठिकाणी मित्रांनो, जिल्हाधिकारी. सेम राज्याचं जर विचारलं तर त्या ठिकाणी बघा, हा राज्य आणि केंद्रात सुद्धा आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष, आता देशाचं राष्ट्रीय म्हणजे देशाचे आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर मित्रांनो पंतप्रधान असतात. असाच प्रश्न तुम्हाला राज्यावर विचारता येईल, खालचा आपण घेतलाय. ठीक आहे, असा जर तुम्हाला प्रश्न राज्यावर विचारला की राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात, तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतात, लक्षात असू द्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा. पुणे जिल्ह्यातील माळीण, बघा पुणे जिल्ह्यामधलं जे माळीण गाव होतं या गावात कोणत्या वर्षी भूस्खलन होऊन दरड त्या ठिकाणी कोसळली होती? 2019, 2016, 2014, 2020 कधी? चला चला याचं कमेंट मध्ये उत्तर करा, मला उत्तर द्यायचं कमेंट. चला, आणि पुणे जिल्ह्यातलं आंबेगाव या तालुक्यामधलं आहे. कुठला तालुका आहे पुणे जिल्ह्यामधला? आंबेगाव या तालुक्यामधलं हे माळीण गाव आहे, आंबेगाव तालुका आहे. आणि कधीच त्या ठिकाणी मित्रांनो? तर 31 जुलै 2024, 31 जुलै 2014, 24 म्हणले का? सॉरी 2014. 3 नंबरचा करेक्ट उत्तर आहे त्या ठिकाणी. चला कमेंट करा, कमेंट त्या ठिकाणी नक्की करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. ओके, चला ठीक आहे, एक सेकंड. चलो.
ठीक, पुढचा प्रश्न. राज्य, हा जो आपण राष्ट्रीय घेतला होता तो इकडे परत घेतला. आता राज्य राष्ट्रीय तिकडे घेतला होता, इथं राज्य घेतलाय. काय गेलाय? राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे त्या ठिकाणी अध्यक्ष कोण आहे? राज्यपाल, पंतप्रधान, मुख्यमंत्री की राज्य आपत्ती व्यवस्थापन? बघा, केंद्रात पंतप्रधान, राज्यामध्ये मुख्यमंत्री, म्हणजे राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष मुख्यमंत्री आहे. ओके, आणि केंद्र विचारलं तर पंतप्रधान डोळे झाकून करायचं, राज्य विचारलं डोळे झाकून मुख्यमंत्री करायचं. ओके, त्यानंतर भारतीय परिस्थिती आणि पर्यावरण संस्था, इथं थोडंसं झालेलं आहे. भारतीय पर्यावरण आणि त्या ठिकाणी अभियांत्रिकी म्हणून आहे, ती निरी संस्थेविषयी घेतलं होतं आपण, नागपूरचं आहे. ठीक आहे, थोडंसं प्रश्नाची प्री इन्व्हेस्टिंग झालेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मुळावरील गाठीत राहणारे रायझोबियम या रोपट्याला काय पुरवतात? त्या ठिकाणी काय पुरवतात? नायट्रेट्स पुरवतात, नायट्रेट्स पुरवतात आणि अमिनो आम्ल तीनही त्या ठिकाणी पुरवतात, लक्षात असू द्या. ठीक आहे, चला मी फास्ट घेतोय, तुमची एक्झाम सुद्धा त्या ठिकाणी लवकर आहे, त्यामुळे आज पुन्हा त्या ठिकाणी आपण आरोग्याचं लेक्चर घेतलंय, आज पुन्हा तुमचं आरोग्याचं लेक्चर असणार आहे. ओके, चल, वातावरणात सर्वाधिक कोणता वायू आहे? कोणता वायू सर्वाधिक वातावरणात? 78% जो वायू आहे वातावरणात कुठला वायू आहे? तर नायट्रोजन तुमचं त्या ठिकाणी वातावरणामध्ये 78% आहे, म्हणजे सर्वाधिक कुठला वायू आहे? नायट्रोजन. ओके, त्याच्यानंतर नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कुठे आहे? नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी आहे? कुठे आहे? तर मित्रांनो पुणे या ठिकाणी. कुठे आहे ते? पुणे या ठिकाणी आहे. ओके, तर हे तुमचे अतिशय महत्वाचे क्वेश्चन आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमची ग्रामसेवक एक्झाम असेल, प्रत्यक्ष तुम्ही एक्झाम जाताल आणि प्रत्यक्ष तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला या प्रकारचे जेव्हा क्वेश्चन दिसतील तेव्हा तुम्हाला करेक्ट वाटेल, अरे यार खरं हेच क्वेश्चन आपल्याला त्या ठिकाणी विचारलेले आहे आणि त्यातलं एखाद्या प्रश्नाचं जर उत्तर नाही आलं तर मग वाट लागेल. ओके, चला बघा या ठिकाणी महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, या ग्रुपवर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. महान्यू अपडेट हा टेलिग्रामचा ग्रुप आहे. ठीक आहे, श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, त्या ऍपवर तुम्हाला ग्रामसेवक आरोग्य सेवकचे व्हिडिओ उद्यापासून मिळतील आणि टेस्ट सिरीज ऑलरेडी दिलेला आहे, जॉईन करून घ्यायला. ओके, थांबतोय सर्व मित्रांनो.